नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नाशिक जिल्ह्यातील उघड न झालेल्या मालाविरुद्धच्या तसेच गोवंश जनावर चोरीच्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन जिल्हा अभिलेखावरील गुन्हेगारांच्या सध्याच्या ठावठिकाणाबद्दल माहिती घेऊन पोलीस तपास करण्याच्या सूचना केल्या. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू मालेगाव यांच्या सूचनांप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने उघड न झालेल्या गोवंश जनावरे चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत 7 आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये मालेगाव तालुका तसेच नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी जनावरे चोरी केल्याची कबुली या आरोपींनी दिली आहे. मालेगाव तालुक्यातील यावर्षी वडनेर, खाकुर्डी, जायखेडा, मालेगाव तालुका, सटाणा, नांदगाव पोलीस ठाणे हद्दीत गोवंश जनावरे चोरीचे घडलेले गुन्हे. जनावरे चोरीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी हे बकरी ईद सणाच्या दृष्टीने जनावरांची चोरी करण्यासाठी रेकी करून ठराविक ठिकाणांवर लक्ष केंद्रित करून त्यांच्याकडील गाडीमध्ये ही जनावरे चोरी करून घटनास्थळी कोणतेही पुरावा ठेवत नसल्याचं पोलीस तपासात समोर आलं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांचे तपास पथकाने घटनास्थळांवर आढळून आलेल्या तांत्रिक विश्लेषण करून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शाकीर शाह, इब्राहिम शाह फकीर, रेहमान शाह, हारून शाह, मोहम्मद शाह, हुसेन शाह, हारून शाह, बशीर शेख अजगर उर्फ फहीम हांड्या, शेख सुलतान अब्दुल रज्जाक, संतोष किरण सिंग परदेशी, रेहमान असलम कुरेशी या आरोपींना ताब्यात घेतलंय. या सातही आरोपींवर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी केलेलं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दत्ता कांभिरे, गिरीश निकुंभ, शरद मोगल, नरेंद्रकुमार कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, दिनेश शेरावते, सचिन बेदाडे, राकेश जाधव, राम निसाळ यांच्या पथकाने गोवंश जनावरे चोरीचे 3 गुन्हे उघड करत 7 आरोपी ताब्यात घेतले. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.